नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
प्रत्येक गावात आपण पाहिलं तर असं वाटते, जोपर्यंत गावामध्ये फेटा, पांढरी टोपी, सदरा आणि धोतर विजार घालणारी पिढी शिल्लक आहे तोपर्यंतच त्या गावाला गावपण आणि माणसात माणूस आहे. त्याचप्रमाणे त्या गावांचा कट्टा आणि पार पण शोभून दिसणार आहे. कारण ही शेवटची पिढी आहे की ज्या लोकांनी जीवनाशी प्रचंड संघर्ष केला, खूप कष्ट करून आपल्या पोटाला चिमटा देऊन आपल्या मुलाबाळांना शिक्षण व संस्कार दिले, सोशल मीडियाशिवाय पूर्ण आयुष्य काढलं, मनात कसलीही कटुता नाही, मनमुराद गप्पा, नितळ हास्य या यांनी झगमगटापासून कोसो दूर राहून जीवन जगले आहेत. त्यांचीच ही शेवटची पिढी आहे. ही माणसं संपल्यानंतर पुन्हा गावामध्ये हे दृश्य कधीच दिसणार नाही. कारण जुनी माणसं अशिक्षित होती तरी त्यांच्याकडे संयम होता, आदर होता, त्याचबरोबर काटकसरही होती आणि अनुभवाची खूप मोठी शिदोरी होती. ती आजही आहे. म्हणून कधी धक्काधक्कीच्या जीवनात तुम्हाला तुम वेळ मिळाला तर ह्या माणसासोबत मनमुराद गप्पा मारायला विसरू नका. म्हणजे तुमच्याही जीवनामध्ये कधीच नकारात्मक विचार येणार नाहीत किंवा इतर वाईट विचाराने ग्रासले जाणार नाही. म्हणूनच म्हणावं वाटतं, जुनं ते सोनं. जीवन एक संघर्षमय प्रवास आहे. धन्यवाद.